प्रभाग क्रमांक पंधरा मधील काटवण खंडोबा रोड गाझीनगर भागात नव्याने झालेल्या साई कॉलनीत ड्रेनेज लाईनची व्यवस्था नसल्याने काही कुटुंबियांनी मागील एक ते दीड वर्षापासून मैला मिश्रित घाण सांडपाणी थेट उघड्यावर सोडून दिल्याने परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कॉलनीतील रिकाम्या जागेत मोठा चर खोदून आणि पाईप टाकून हे घाण पाणी सोडण्यात आले आहे. मागील दीड वर्षापासून या परिसरात मोठे पाण्याचे डबके साचून घाण पाण्यामुळे दुर्गंधी आणि डासाचे प्रमाण वाढल्याने डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया आदी संसर्गजन्य आजारांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. तर संपूर्ण परिसरात साथीचे आजार पसरण्यासही सुरुवात झाली आहे. महापालिका प्रशासनाने त्वरित या भागाची पाहणी करून अनधिकृतपणे उघड्यावर सोडण्यात आलेले सांडपाण्याचे पाईप बंद करावेत. सदर भागात मोठ्या प्रमाणात जमलेल्या पाण्याचा उपसा करून नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने तातडीने उपाययोजना कराव्यात. तसेच तेथील सांडपाण्याचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी ड्रेनेज लाईन टाकण्याची मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीने मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनावर हजराबी शेख, हसीना शेख, सकीना शेख, वैभव चव्हाण, जावेद बागवान, आदित्य दारकुंडे, संगीता दारकुंडे, रफिक बागवान, योगिता टेके आदी परिसरातील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.